व्हिडिओ नंबर 293. चला तर सुरू करू आणि बघूया आजचा काय विषय आहे ते समजून घेऊया. मित्रांनो, आजचा विषय आहे कंबरदुखी आणि किडनीचे आजार याचा संबंध काय? बघूया पुढे काय ते. काही औषधं म्हणजे ब्रुफेनचा वगैरे वापर नियमितपणे करू नका, कारण ही औषधं प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे किडनीवर परिणाम करतात. जर तुमच्यासाठी अशी वेदनाशामक औषधं घेणं आवश्यक असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतेही औषध घेऊ नका. Very good. अन्यथा किडनीवर याचा वाईट परिणाम होऊ शकतो. पुढे बघूया मित्रांनो. तुम्हाला आश्चर्य वाटेल की साधी वाटणारी कंबरदुखी किडनीच्या गंभीर आजाराचं लक्षण ठरू शकतं. पुढे बघूया मित्रांनो. पण हे खरं आहे. खरं तर चुकीच्या दिनचर्येमुळे किडनीवरील ताण वाढतो. त्यावेळी कंबरदुखी हे त्याचं लक्षण असतं. अशा वेळेस त्वरित तपासणी करून गरजेचं ठरत आहे आणि आपल्या दिनचर्येत योग्य ते बदल करणंही उपयुक्त ठरतं. पुढे बघूया मित्रांनो. कंबरदुखीत काय करावं? जर कंबरदुखीचा परिणाम तुमच्या नियमित दिनचर्येवर होत असेल, टाचा आणि पेशी सुन्न होत असतील, तर त्याबरोबर अशक्तपणा पण जाणवत असेल तर लगेचच डॉक्टरांशी संपर्क साधावा. Very good. कोणतंही वेदनाशामक औषध घेण्याआधी त्या औषधाचा किडनीवर तर दुष्परिणाम होणार नाही ना, याची काळजी अवश्य घ्या. Very good. जर तुम्हाला लघवी आणि संडास करायला काही त्रास होत असेल, अवरोध होत असेल, त्यामधून रक्त पडत असेल तर लगेच डॉक्टरांना दाखवा. कमी वयात मधुमेह किंवा हायपरटेन्शनचा त्रास होत असेल किंवा रेनल फेल्युअर आणि रेनल स्टोनची अनुवंशिकता असल्यास कोणत्याही प्रकारचं औषध घेण्याआधी डॉक्टरांचा सल्ला घेण्यास विसरू नका. Very good. पुढे बघूया काय करावं आणि काय करू नये. बघूया आपण काय. फिट आणि सक्रिय राहा. रोजच्या दिनचर्येत जास्त हालचाल व शारीरिक श्रमाचा समावेश करा. त्यामुळे तुमचा रक्तदाब सामान्य राहण्यास मदत होईल व किडनीवर अतिरिक्त ताण पडणार नाही.
जे रुग्ण मधुमेहाने त्रस्त आहेत त्यापैकी अर्ध्या व्यक्ती किडनीच्या समस्येने त्रस्त असतात. अशा लोकांनी नियमित तपासणी करावी. किडनीच्या तपासणीकडे विशेषत्वाने लक्ष द्यावे. मधुमेहामुळे होणाऱ्या किडनीच्या समस्येवर उपचार उपलब्ध आहेत. नक्कीच वेळीच त्याचं निदान झाल्यास उपाय करणं सोपं होतं. रक्तातील साखरेची पातळी नियमित राहील याकडे लक्ष द्या. पुढे बघूया मित्रांनो, रक्तदाबाकडे लक्ष द्या. तुमचा रक्तदाब जेवढा कमी असेल तेवढा किडनीवर वाईट परिणाम होईल. बापरे. अनेक लोकांना हे माहीत आहे की उच्च रक्तदाबामुळे हार्ट अटॅक, ब्रेन अटॅकचा त्रास होऊ शकतो. पण खूप लोकांना माहीत आहे की अनियमित रक्तदाबाचा परिणाम किडनीवरही होत असतो. ज्या व्यक्तींना मधुमेह किंवा हृदयरोगाची समस्या आहे अशा व्यक्तींना हा त्रास अधिक होण्याची शक्यता आहे. आरोग्यदायी आहार घ्या, त्याच वेळेस वजनाकडेही लक्ष द्या. Very good. जर तुम्ही तुमच्या आहाराकडे विशेष लक्ष दिलं तर तुमची अर्धी समस्या कमी होऊ शकते. Very good. आहारातील मिठाचं प्रमाण कमी करा. दररोज केवळ 5 ते 6 ग्रॅम मिठाचं सेवन करा. बाहेरील आहाराचं सेवन कमी करा. पदार्थावर वरून मीठ घालू नका. जर तुमची ताज्या पदार्थाचा वापर करून स्वयंपाक केला तर त्याचाही उपयोग आरोग्य अनेक पटींनी सुधारण्यास मदत होईल. धूम्रपान करू नका. धूम्रपान करण्यामुळे किडनीला जो रक्त प्रवाह होतो तो कमी होऊ शकतो. तसंच धूम्रपान करण्यामुळे किडनीचा कर्करोग होण्याची शक्यताही 50% वाढते. वेळीच लक्ष द्या. कशाकडे बघूया मित्रांनो. सामान्यतः कंबरदुखी हे सामान्य दुखणं मानलं जातं. पुरुष आणि महिलांना कंबरदुखीचा सारखाच त्रास होतो असं साधारण दिसतं. नोकरदार व्यक्तींना तर हा त्रास हमखास दिसून येतो. पुढे बघूया मित्रांनो. अशक्तपणा असल्यास कंबरदुखी, कंबरेत जखम होणं, बसण्याची चुकीची समस्याही याचाही परिणाम कंबरदुखीवर होत असतो.
मणक्याच्या हाडात काही समस्या निर्माण झाल्यासही कंबरदुखीची समस्या निर्माण होऊ शकते. कधी कधी कंबरदुखीचा परिणाम किडनीच्या आरोग्यावर झालेला दिसतो. सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे लोकांना याविषयी कल्पना नसते. जर वेळीच कंबरदुखीच्या कारणाकडे लक्ष दिलं नाही तर पुढे ही समस्या गंभीर रूप घेऊ शकते. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.